छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या कार्यालयाने पंधरा वर्ष जास्त सेवा दिलेल्या काही बसेस भंगारात जाहीर करून त्यांच्या फेऱ्या बंद करण्यात आल्या. मात्र काही भंगार बसेस महामार्गावर धावत असल्याचं दिसून आलंय. दर्यापूर अंजनगाव सुर्जी महामार्गावर सायंकाळच्या सुमारास दर्यापूर आगाराची एम एच चाळीस वाय एकोणसाठ तेरा क्रमांकाची भंगार बस मुरहा स्टॉपवर सायंकाळच्या सुमारास बंद पडली आहे. महिला आणि लहान मुलांना तासनतास दुसऱ्या बसेसची वाट पाहावी लागली आहे. या भंगार बसेसमुळे चालक आणि वाहक यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या भंगार बसेस रस्त्यावर धावणार नाहीत, अशी माहिती अमरावती परिवहन विभाग निलेश बेलसर यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन पुढे आणखी काही गाड्या भंगारात काढणार आहेत. ज्या बसेसला पंधरा वर्षांपर्यंत जास्त कालावधी झालाय अशा बसेसची यादी करून त्यांच्या फेऱ्या बंद करण्यात येणार आहे. बसेसची कमतरता पाहता अमरावती विभागाने एकशे एकाहत्तर नवीन बसेसची मागणी एस टी महामंडळाकडे केली आहे. त्यामध्ये आता फक्त वीस नवीन बसेस अमरावती विभागाला मिळाल्या आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.